बर, तुम्ही आज कशासाठी आलात?
आम्ही उद्धव साहेबांच्या सभेसाठी आलो.
उद्धव साहेब सभेसाठी निलंगेहून आलात. तुम्ही काय पदाधिकारी आहात का?
निलंगा पदाधिकारी आहेत.
बर. मग आजची तुमच्या निलंग्याची परिस्थिती, औसा तालुक्यातल्या निलंगा, काय परिस्थिती आहे तुमच्याकडे?
हा, हा, आमच्याकडे नंबर एक नंबर एक.
नंबर एक ची परिस्थिती आहे. आता उद्धव साहेब ठाकरेंनी तुम्हाला जो खासदार ओमराजे निंबाळकर दिलेले आहेत, कशामुळे निवडून द्यायचे ओमराजे निंबाळकरला? म्हणतात लोक की पाच वर्षामध्ये ओमराजे निंबाळकरांनी काहीच काम केलं नाही, असा आरोप विरोधक करतात.
ओमदादांनी हा हा हा
मग तुमचं मत काय आणि ओमराजे निंबाळकरांना का निवडून द्यायचे?
आम्ही दादांना निवडून का देणार? कारण दादा कुठलाही आमदार खासदार रात्री दोन वाजता फोन जरी केला तरी उचलत नाहीत त्यांनी. आमचे ओमदादा एकमेव भारतातले म्हणजे राज्यात पूर्ण महाराष्ट्रातले एकमेव खासदार आहेत की त्यांनी रात्री दोनलाही फोन केला तरी उचलते, तीनलाही फोन केले तरी उचलते, आणि जर त्यांचा रिप्लाय नाही आला तरी त्यांनी नंतर सुद्धा फोन करतील.
बरं, फोन उचलला म्हणजे आपला विकास झाला का, अशा पद्धतीचे विरोधक म्हणतात.
नाही नाही हा
आणि विरोधक म्हणतात की आम्हीच तीन लाखाने निवडून येणार.
हा
मग नेमकी काय परिस्थिती, काय म्हणाले याच्यावर?
ते आमचे शिवसैनिक दाखवून देतीलच ना आता काय काय परिस्थिती आहे काय नाही ते आमचे शिवसैनिक दाखवून देतील त्यांना. त्यांची जागा काय आहे ती त्यांचं त्यांना दाखवतील.
कोणी तर काय
जर आमच्या दादांनी जर कामच केले नसते तर आज लहान लहान लेकरांच्या समोर तोंडामध्ये असं कुठे हे केलं तरी हे झालं नसतं, दादांचं नावच आलं नसतं.
बर,
दादा बिनविरोधक आणि जास्त लीड ना औसा म्हणजे औसा विधानसभा या अडुसष्ट गावामधून दादाची सगळ्यात जास्त लीड भेटणार दादांना आमच्याकडून.
दादांची विरोधक उमेदवार कोण आहे?
दादाचे विरोधक हे नाही, अर्चनाताई पाटील आहेत.
अर्चना पाटील यांचं काय काम आहे महाराष्ट्रामध्ये?
आता ते आम्हाला त्यांचं कामच माहिती नाही, कारण त्यांनी त्यांचे मिस्टर आहेत भाजपमध्ये आणि त्यांनी आलेत राष्ट्रवादीमध्ये.
आमच्यासारखा मोठा विकास कुणीच केला नाही असं राणा जगजितसिंह पाटलाचं म्हणणं आहे.
ते कोणी पण येऊन बोल ते कोणी पण येऊन बोलणार आहेत. काल आलेले पक्षाचा विकास
घरचा विकास झाला चाळीस वर्ष,
हा
करत नसते.
चाळीस वर्षात काय केलं? चाळीस वर्ष घरचा विकास झाला.
चाळीस वर्ष काय केले त्यांनी आम्हाला सांगा त्यांनी.
त्यांना जर वाटतंय ना फोनवर काय फोनवर काय होतंय, फोनवर तर काम झाले नसतं.
हा
हा, बोला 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 बोला.
त्यांनी म्हणतात ना फोनवर काय फोनवर काम होते का?
हा.
मग जर फोनवर तुम्हाला जर एवढी भीती कशासाठी?
हा
तुम्हाला देशाचा पंतप्रधान इथं आणावा लागतो कशासाठी?
बर.
तर फक्त ओमराजा भीतीपोटी. तुम्ही म्हणता ना फोनवर काम होत नाही, काय होत नाही, मग तुम्ही लढा ना, तुम्ही एकटे समर्थ आहात त्याला.
हा
तुम्हाला देशाचा पंतप्रधान आणावं लागतं, दोन हा मुख्य उपमुख्यमंत्री आणावं लागतं, एका मुख्यमंत्री आणावं लागतं. हे कशासाठी? का तर हे ओमदादाचं काम आहे आणि ओमदादा जनतेच्या मनातलं जे स्थान निर्माण केलंय हे आज यांच्या चाळीस वर्ष यांच्या घराण्याने राज राजकारण केलं, पण त्यांना त्यांच्या एका साध्या गावातल्या सुद्धा राजकारण गावातल्या सुद्धा मंदिरावर स्थान निर्माण करता आलं नाही. ते ओमदादांनी पाच वर्ष निर्माण पाच वर्षात निर्माण केलेलं आहे. आणि विकासाच्या बाबतीत म्हणतात तर धाराशिव जिल्ह्याचं वैद्यकीय शासकीय महाविद्यालय कोणी आणलं? उद्धव साहेब ठाकरे यांच्या माध्यमातून ओमदादा आणि कैलासदादा यांनीच आणलं ना.
चाळीस वर्ष तुम्ही का आणलं नाहीत, का आणू शकले नाहीत? रेल्वे रेल्वे प्रश्न झाला, रेल्वे प्रश्न एवढे दिवस गत्यंतर फक्त रेल्वे येणार आहे, रेल्वे येणार आहे तुळजापूरला सांगितलं, पण रेल्वे पटलावर कधी आली का? नुसतं फक्त कॉम्प्युटरवर त्यांच्या जाहिराती बाजी होत्या.
ओम राजे निंबाळकरनं पाच वर्षामध्ये काहीच काम केलं नाही असं विरोधकाचं मत आहे.
विरोधकाचं तेच काम. मला काय म्हणायचं आहे, ओम जरा किती वर्ष झाले? पाच वर्ष आहेत. तुमच्या घरात किती वर्ष सत्ता होती? चाळीस वर्ष. चाळीस वर्षातले तुम्ही चाळीस काम सांगा, आम्ही पाच वर्षातले पाच काम सांगतो. आहे का तुमची तयारी?
मग आता नरेंद्र मोदी म्हणते देशाचा विकास आम्हीच केला आणि म्हणून देशाचं मतदान आम्हालाच मिळणार, पुन्हा अजून चारशे पार अशा पद्धतीची घोषणा.
अहो नरेंद्रभाई नरेंद्रभाई मोदींना मला विचारायचं आहे की ज्या घड्याळाला तुम्ही पंच्याहत्तर हजार कोटीचा घोटाळा सांगितला, आज त्या घड्याळाला तुम्ही मतदान करा म्हणतात, कशाद्वारे?
अरे अजितदादा पवार सारखा विकासिक माणूस दुसरा कोणी नाही असं म्हणाले का?
म्हणजे मग हे सामान्य हे सामान्य हे सामान्य जनतेला माहित आहे.
हा
आणि सामान्य जनतेच्या ज्यावेळेस धरणात पाणी नव्हतं, ज्यावेळेस धरणात पाणी नव्हतं त्यावेळेस अजित पवारांनी काय म्हणलं, धरणात मी काय करू, धरणात मुताच आहे का?
हा काय म्हणले काय म्हणले क्लिअर सांगा. हा,
मग त्याच अजित पवारला त्याच अजित पवारला धरणात मुताचं की पाणी द्यायचं, हे आता येणारी जनता शिकवल तुम्हाला. आणि ज्यावेळेस अजित पवारने म्हणलं, अजित पवारने बारामतीमध्ये कचा कचा बटणं कशी दाबायची, अजित पवारला माझं आव्हान आहे की कचा कचा बटणं कशी दाबायची हे धाराशिवला इथे येऊन बघा की सामान्य जनता कचाकच नाही, मशीन सुद्धा फुटेल एवढं धाराशिवमध्ये ओम दादाला मतदान होईल.
अरे दहा लाख लोक इथं आले अशा पद्धतीने.
कशावर? तीस तारखेला तीस धाराशिवला किती म्हणलो?
पाच लाख लोक.
पाच लाख नाही, दहा लाख आणले. कशावर आणले?
हा
एक हजार एक बाई पाचशे रुपये जाऊन.
हा
मला काय म्हणायचं, आणि त्यांच्या सभेत जाऊन त्यांच्या सभेत ठणकावून सांगितलं की आमचं मतदान ओम राजेलाच होणार. हे त्यांच्या सभेत आम्ही कशाला आलो? मोदीला बघायला आलो. हे ते आम्ही तुळजापूरचे, तुळजापूर तालुक्यातले आहे.
तुम्ही कोणत्या गावचे? तुम्ही कोणते? तुळजापूरचे. आई तुळजा भवानीचे.
तुळजाभवानीचे आशीर्वाद घेऊन आम्ही ओम दादाला मतदान करणार आहेत.
जय भवानी आणि जय शिवाजी हे नाव कमी करा असं निवडणूक आयोगाने सांगितलं, याच्या बाबतीमध्ये तुमचं मत काय?
हेच यांचं थोतांड हिंदुत्व, हेच यांचं थोतांड हिंदुत्व. जे म्हण- जे म्हणतात जे म्हणतात शिवसेनेने हिंदुत्व सोडलं, शिवसेनेने हिंदुत्व सोडलं. आज त्या हिंदुत्व हिंदुत्वासाठी यांनी फक्त जय भवानी जय शिवाजी काळा म्हणतात. मग यांचं फक्त सोयीस्कर हिंदुत्व आहे, फक्त जाती जाती भांडणं लावायची.
ओम दादा निंबाळकर किती लीड न येणार?
तीन लाखाच्या फरकाने येणार.
बोला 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 बोला. बोला.
शि-
हा
लाखाच्या पुढे दादाला लीड भेटणार.
उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचा सिंह जिंकून आला अडीच लाख ते तीन लाख.
हा किती लाखाने? कोणतं गाव आहे तुमचं?
माझी मी डोकी ग्रामपंचायत सदस्य, मी ग्रामपंचायत सदस्य डोकी गावाचा.
हा
दोन हजार बारा ते दोन हजार सत्तावीस पर्यंत मी
हा बोला बोला.
ओम राजांना संसदमध्ये गेल्या पाच वर्षात पाठविणारा मीच एक नेता आहे.
बर बर. मुस्लिम समाज तर भाजपाच्या पाठीमागे आहे.
असं अजिबात नाही.
मुस्लिम समाज जाऊ शकत नाही. भारताचा काटा काढणारा हिंदुस्थानचा दुश्मन म्हणलं तर हे सरकार आहे,
मोदी
कोणता सरकार आहे?
मोदी सरकार.
मोदी मोदी
मोदी सरकार.
हा,
मग ओम दादा निंबाळकरला किती मताने निवडून देणार?
मोदी
तीन लाखानं.
तरी आहेत उस्मानाबाद उस्मानाबाद धाराशिव मतदारसंघाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर अडीच लाखाने निवडून येणार अशा पद्धतीचं मतदार बांधवाचं म्हणणं आहे. तर बघूया येणाऱ्या सात तारखेला आणि निकाल आहे चार सहा दोन हजार चोवीस ला. या निकालातून मतदार बांधव ओमराजे निंबाळकरला अडीच लाख ते तीन लाख मताने निवडून देणार आहेत असे त्यांनी आवाहन केले. पाहूया येणाऱ्या चार सहा दोन हजार चोवीस ला ओमराजे निंबाळकरचा विजयाची तुतारी आणि मशाल कशी वाजणार हे येणाऱ्या काळातच. मी संपादक खडतर प्रवास प्रभाकर लोंढे, युट्यूब चॅनल संपादक धाराशिव उस्मानाबाद. धन्यवाद. धाराशिवकर, उस्मानाबादकर.